शेतकरी मित्रांनो, ऊसाची तोडणी झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम आपण काय करतो तर उसाचा पाला पेटवतो. पण आपण उसाचा पाला पेटवून आपल्या स्वतःच्या जमिनीचं नुकसान करायला लागलो. आपल्याला काय वाटतं तर पाला पेटवल्यामुळे ऊसातील उंदरं निघून जातील. उंदरं तर जातच नाही ते, पण आपल्या शेतीचं आपण नुकसान करून घेतो. आपण उसाचा पाला न पेटवता त्याची पालाकुट्टी जर केली तर आपल्या जमिनीसाठी खूप मोठा त्याचा फायदा होतो. आपले एकतर आपल्या जमिनीसाठी त्या त्याचे खत तयार होतं आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीची हानीसुद्धा होत नाही. आपण पेटवल्यामुळे आपल्या जमिनीची हानी करत आहोत हे आपल्या लक्षात येत नाही. एक आधुनिक शेतकरी म्हणून आपण या गोष्टीवर विचार केला पाहिजे की ऊसाचा पाला पेटवला नाही पाहिजे, त्याची पाला पालाकुट्टी केली पाहिजे. आणि त्यानंतर पालाकुट्टी केल्यामुळे जो पाला आहे तो पाला कुजतो आणि त्या पा कुजलेल्या पालाचा आपल्या जमिनीसाठी एक खत तयार होते. ते अत्यंत उपयुक्त खत आहे. आपण लागवड टाकतोच, पण त्याचबरोबर हा पाल्या कुजलेला पालासुद्धा जमिनीसाठी लागतो. आणि पालाकुट्टीचा एकराला खर्च तीन हजार रुपये येतो. तीन हजार रुपये एकर पालाकुट्टीसाठी दर आहे, कमी जास्त असू शकतो हा दर.